तर नमस्कार मित्रांनो, आपलं AJHAR FX या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. मित्रांनो, अजूनपर्यंत जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात पहिले चॅनल सबस्क्राईब करा आणि मला जरा ताकद द्या. जरा काय यायला तुम्ही बटन नाही द्यावं सबस्क्राईबचं, काय नाही काय नाही, जरा सबस्क्राईब वाढले पाहिजे ना, आपले आपले व्हिडिओ गेले पाहिजे लोकांपर्यंत. चला झाला टिंगलीचा विषय. आज सकाळी आपण हा ट्रेड घेतला होता, सकाळी 8:30, हा 8:30 8च्या दरम्यान. अजून होल्ड आहे. आज सकाळपासून मार्केट आपण पाहू शकता एकाच रेंजमध्ये घुटमळतंय, याच रेंजमध्ये वर जाते खाली जाते, वर जाते खाली जाते, वर जाते खाली जाते. बाबा एकदा खाली तरी जा, नाही तर वर तरी जा, पण असा त्रास नको देऊ. सकाळपासून आत्तापर्यंत होल्ड करून ठेवलाय. मागचा ट्रेड तर आपण 4 दिवस होल्ड करून ठेवला होता. सध्या गोल्डमध्ये काय चाललंय माहिती आहे का तुम्हाला? मी दाखवतो बरं का, एक मिनिट. सध्या गोल्डमध्ये काय चाललंय बघा बरं का, बारकाईने बघा, बारकाईने. कुठून? इथून range bound trading up, range bound trade up. त्यानंतर मार्केट थोडं खाली आलं, एवढं नाही म्हणता येईल पण थोडंफार रेंज बाउंड डाऊन, ठीक आहे. परत अप, परत इथे झालेला, इथे तर बघा अख्ख्या रेंजमध्ये फसलेलं असं. मग थोडासा बाहेर गेला, परत रेंज, ठीक आहे, आता परत रेंज. मार्केट सध्या रेंज करत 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 चाललंय. काय त्याच्या लोकांना रेंजच्या बाहेर घालवतो का काही कळना झाले आता. तर ही तसं बघितलं तर अख्खा हा रेंजच मार्केट कधीपासून, मागच्या 1 डिसेंबरपासून, 1 डिसेंबरपासून खाली जा वर जा, खाली जा वर जा, खाली जा वर जा. इथे त्यांनी बाउन्स केला होता थोडासा, पण नाही सस्टेन झाला तो. इथलचा सप्लाय घेऊन थोडा खाली आला. या रेंजमधून बाहेर निघण्याची आपण वाट बघतो मित्रांनो. बाहेर जर निघला आणि ट्रेंड समजा डाऊन जरी झाला आणि अप जरी झाला तर मग आपल्याला चान्सेस आहे भरपूर ट्रेड घेण्याचे.
पण रेंजमधून कधी बाहेर निघतो याची आपल्याला वाट बघावी लागणार. सब्र करो, सब्र का फल मीठा होगा. मीठा म्हणजे एवढा मीठा नाही, पण आपलं चवीला गोड, बरोबर नाही? पाहू आता, एक तर स्टॉप लॉस होईल नाही तर टार्गेट येईल. परत टार्गेट जरी दिलं का या रेंजमधून बाहेर निघायला पाहिजे, एवढ्या या रेंजमधून. एक मिनिट बरं का, ही जी रेंज आहे ना ही वाली, ही रेंजमधून बाहेर निघायला पाहिजे. खाली तरी गेला पाहिजे नाही तर वर तरी गेला पाहिजे. खाली जाऊन वर जाऊन सस्टेन झाला पाहिजे, नाही तर परत खाली जाऊन साईडवेज झाला का मग अवघड आहे, मग खूप वाट पाहावी लागते. वाट पाहिन पण एसटीने जाईन असं आहे नाही का थोडक्यात. बघ ना, सध्या गोल्डने लय डेंजर काम लावलेले, सगळ्यांना कामाला लावलेलं आहे. आमच्या क्लासचे ग्रुपचे पोरं म्हणतात आज सकाळपासून म्हणतात पार त्याने हालत खराब करून टाकली, बाहेरच निघा ना. याला तर ट्रेडिंग म्हणतात ना, पेशन्स, पेशन्स चेक कर रहा है. आपण नाही का म्हणतो पेशन्स, अरे आपल्याला पण लय पेशन्स आहे. आपण 2-2 3-3 दिवस होल्ड ठेवतो. काय करतो, स्टॉपलॉस घेतो नाही टार्गेट घेतो. स्टॉपलॉस झाला, स्टॉपलॉसला रिस्पेक्ट, नेक्स्ट सेटअप बघायचा, टार्गेट घ्यायचं, नंतर स्टॉपलॉस घ्यायचा, हटायचं नाही. चलो बघू आपण या रेंजमधून बाहेर निघाला तर आपण मग पुढचा प्लॅन ठरवू. अजूनही तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. आपल्या मित्रमंडळींना पाठवा, त्यांना सांगा आपल्या आजर भावाने चॅनल खोललेला आहे, नवीनच खोलला आहे, चालू आहे, जरा शिकायचं काम पण चालू आहे. कसं म्हणजे मार्केट शिकलेलं आपण, पण हे काय बोलतात त्याला, यूट्यूबला कसे व्हिडिओ बनवतात वगैरे हे शिकायचं काम चाललंय. तुमची साथ असेल तर नक्की आपण लवकरच 1000 सबस्क्राईब पूर्ण करू. आणि 1000 सबस्क्राईब झाले मित्रांनो का आपण जेवढे क्लास शिकलेलो आहे सगळे तुम्हाला फ्रीमध्ये शिकवणार, टेन्शन घेऊ नका अजिबात. चला ठेवू, बाय, चलो.